दिनांक सोळा जून दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषद प्राथमिक उर्दू शाळा बेलापूर येथे शाळेच्या पहिल्या दिवशी शाळा प्रवेशोत्सवाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शाळेच्या पहिल्याच दिवशी शासनतर्फे प्रत्येक शाळेवर भेटीचे नियोजन करण्यात आले होते. ते अंतर्गत जिल्हा परिषद प्राथमिक उर्दू शाळा बेलापूर येथे श्री वसईकर साहेब, उप अभियंता, सामाजिक बांधकाम विभाग हे शाळा भेटीसाठी आले होते. शाळेचे पहिलेच दिवशी मुलांचे स्वागत गुलाब पुष्प देऊन करण्यात आले. तसेच वसईकर साहेब व भैया भाई यांच्यातर्फे सर्व मुलांना चॉकलेटचे वाटप करण्यात आले. त्यावेळी शाळेचे पहिल्याच दिवशी शाळेतील मुलांना पाठ्यपुस्तक व गणवेशाचे वाटप करण्यात आले. त्याप्रसंगी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सरफराज सय्यद, शफीक बागवान, मोहसिन सय्यद, सामाजिक कार्यकर्ते भैया भाई, शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य रियाजभाई, मौलाना इक्बाल बागवान, आयेशा आपा, पत्रकार एजाज भाई व शाळेचे पालक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. शाळेचे मुख्याध्यापक श्री सय्यद इमाम सर यांनी कार्यक्रमाचे संचालन केले व शेखजामीर सर यांनी तसेच मतीन सर यांनी मार्गदर्शन केले. यावेळी शाळेचे सर्व शिक्षक यास्मिनबाजी, जुलैखाबाजी, नाझीमा बाजी, आजराबाजी, तबस्सुम बाजी, जमीर सर, मतीन सर यांनी विशेष परिश्रम घेतले. M S S news साठी एजाज सय्यद, बेलापूर.
अशीच नवनवीन माहिती बघण्यासाठी बघत रहा व बेल आयकॉन प्रेस करून सदस्य व्हा. एम एस एस न्यूजसाठी एजाज सय्यद, बेलापूर.
त्यामुळे तुम्ही लहान आहे, तुम्ही खूप शिकला पाहिजे, अभ्यास केला पाहिजे. जर काही प्रॉब्लेम असतील सरांशी कॉन्टॅक्ट केला पाहिजे. त्यांनी तुमचे प्रॉब्लेम्स काय आहे, तुम्हाला काय समजतं काय नाही, तुम्ही आतापासून जर सुरुवात केली तर भविष्यात खूप मोठे व्हाल. म्हणजे अक्षरशः तुम्हाला जर चांगले शिक्षण, चांगले मार्क्स पडले तुम्हाला, तर तुम्ही फॉरेनला जाऊन सुद्धा शिकू शकता. चांगल्या ठिकाणी चांगल्या चांगल्या पदावर दुसऱ्या कंट्रीमध्ये सुद्धा नोकरी करू शकता. भारतात तर खूपच स्कोप आहे. तर तुम्ही अभ्यास केला पाहिजे. अभ्यास केला तरच फळ मिळेल, नाही तर आयुष्यभर जसं आपल्या आई वडिलांचं आयुष्य गेलं तशा पद्धतीने आयुष्य जगावं लागेल. तर कृपया सगळ्यांनी मेहनत करावी आणि सगळ्या शिक्षक लोकांनाही मी हेच सांगतो का त्यांनी पोरांना चांगल्या पद्धतीने शिक्षण द्यावं. आजच्या मॉडर्न याच्या दृष्टिकोनातून जे शिक्षण आवश्यक आहे ते द्यावं, अशी माझी अपेक्षा आहे. एवढं बोलतो, दोन शब्द संपवतो.